नमस्कार, मी साक्षी रावणंग. कोकणचं वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील ठळक घडामोडी. एसटी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे प्रवाशांचे मोठे हाल, तोडगा काढण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न. बाप्पाच्या आगमनासाठी भाविक सज्ज, मूर्तिकारांची लगबग सुरूच. गणपती मूर्ती व्यवसायात महिलांची गरुड झेप, महिला बचत गटांनी केली कोट्यवधींची उलाढाल. ठाण्यातील घोडबंदर उड्डाणपुलाजवळ पडीचे विघ्न. आता पाहूया दिवसभरातील बातम्यांचा सविस्तर आढावा. ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर संपूर्ण राज्यभरात एसटी कर्मचाऱ्यांनी वेतनवाढीसह अन्य मागण्यांसाठी केलेल्या संपामुळे प्रवाशांचे, विशेष करून चाकरमान्यांचे मोठे हाल होत आहेत. या संपाचा मोठा परिणाम झाला आहे. महाड आगारातही लाल परी जागेवरच थांबली असून कर्मचाऱ्यांनी केलेल्या धरणे आंदोलनाचा फटका प्रवाशांना बसत आहे. या स्थितीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मनोज खांबे यांनी.
सांगा, आपण आपल्या काय काय मागण्या आहेत आणि कशा प्रकारे आपण धरणे आंदोलन सुरू केलंय?
दिनांक 7 ऑक्टोबर ह्या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी आमचं धरणे आंदोलन ठिकाणी चालू झालेलं आहे. संपूर्ण राज्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही उपोषण नोटीस राज्याचे माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि प्रशासन यांना या ठिकाणी निवेदन आम्ही दिलेली होती. निवेदनामध्ये होतं की राज्य ST कर्मचाऱ्यांचा पगार हा राज्य कर्मचाऱ्यांच्या पगारा एवढा व्हावा, हा त्या धरणे आंदोलनामधला एक महत्त्वाचा विषय आहे. आणि ज्या आमच्या सोयी सवलती आहेत, ज्या राज्य सरकारला मिळतात, त्या सगळ्या सोयी सवलती ST कर्मचाऱ्यांना राज्य सरकारप्रमाणे मिळतात त्या पद्धतीने मिळाव्या, असं ह्याच्यासाठी खऱ्या अर्थानं आमचं हे धरणे आंदोलन चालू आहे. मग दिनांक 7 सप्टेंबर.
एकीकडे गणेशोत्सवासाठी भाविक सज्ज झाले असून दुसरीकडे गणेश मूर्तिकार मूर्तींवर शेवटचा हात फिरवण्यात दंग आहेत. भक्तांच्या घरी जाण्यासाठी गणपती बाप्पा तयार होत आहेत. गेल्या काही दिवसांपासून गणेश मूर्तिकारांची लगबग सुरूच असून गणेश मूर्ती कारखान्यात सध्या रात्रंदिवस काम सुरू आहे. लाडक्या बाप्पाच्या मूर्तीवर कलावंत अखेरचा हात फिरवण्यात दंग झाल्याचे दिसून येत आहे. ठाण्यातील न्यू इंग्लिश स्कूलच्या मराठी माध्यमातील विद्यार्थी सध्या इंग्रजीचे धडे गिरवत आहेत. पीपल एज्युकेशन सोसायटी आणि भाषा लॅब यांच्या संयुक्त विद्यमाने येथील विद्यार्थी इंग्रजी भाषेचा सराव करत आहेत. मराठी माध्यमातील विद्यार्थ्यांमध्ये इंग्रजी भाषेचा असलेला न्यूनगंड दूर करण्यासाठी ठाण्यातील न्यू इंग्लिश स्कूलने हा उपक्रम हाती घेतला आहे.
आपल्या विद्यार्थ्यांना इंग्रजी बोलणं आणि लिहिणं कसं आत्मसात करता येईल यासाठी विशेष लक्ष देऊन हा उपक्रम हाती घेतला असल्याची माहिती शाळेचे मुख्याध्यापक चंद्रकांत माळगावे यांनी दिली आहे. शाळेचे विश्वस्त आल्हाद जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना आठवड्यातून 3 तास इंग्रजी विषयाचे सखोल ज्ञान दिले जाणार आहे. यासाठी भानुदास पाटील सरांचेही योगदान लाभत आहे. तसेच भाषा लॅबचे शिक्षक गिरीश भगत यांचेही मोलाचे सहकार्य मिळाले आहे. या विशेष वर्गामुळे इंग्रजी विषयाची भीती दूर झाल्याचे समीक्षा टाकळकर या विद्यार्थिनीने म्हटले आहे.
नमस्कार, माझं नाव समीक्षा निलेश टकलकर. मी इयत्ता आठवी शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव न्यू इंग्लिश स्कूल. तुम्हाला माहिती आहे का, आमच्या शाळेत भाषा लॅब म्हणून एक सर आणि मॅडम शिकवायला येतात. त्यांच्यामुळे आम्हाला वर्ब्स, वॉवेल्स इत्यादी क्रिया, क्रियापदे ह्यांची इंग्लिशमधून खूप माहिती मिळते. आम्हाला आधी इंग्लिश शब्द वाचायला खूप भीती वाटायची, जसं की ॲट, कॅट, मॅटर, सॉल्व असे काही शब्द आम्हाला वाचता येत नव्हते. पण या सरांनी आणि मॅडमांनी आम्हाला वाचण्यासाठी खूप प्रयत्न केले आणि हे सर आणि मॅडम आम्हाला खूप छान पद्धतीने इंग्लिश बोलायला शिकवतात. शब्द तोडून शब्द कसे वाचायचे ते देखील शिकवतात. जे आमच्या वर्गातले विद्यार्थी आहेत त्यांना इंग्लिश वाचता येत नव्हतं, पण ह्यांच्यामुळे आता सगळ्यांना थोडे थोडे इंग्लिश वाचता येते आणि याच्या पुढेही आम्हाला खूप चांगलं इंग्लिश बोलायला येईल. म्हणून मी सरांचे आणि ह्यांचे धन्यवाद.
मोखाडा नगरपंचायतीच्या 23 सफाई कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. गेल्या 17 महिन्यांपासून सफाई कर्मचाऱ्यांना ज्या निधीतून पगार द्यावा लागतो त्यासाठी नगरविकास विभागाकडे निधी नाही. आम्हाला अधिकृत ठेकेदार नेमून किमान वेतनप्रमाणे पगार मिळावा अशी मागणी सफाई कर्मचारी करत आहेत. सफाई कर्मचाऱ्यास मिळणारा निधी वर्ग न झाल्याने नवीन ठेका काढण्यात आलेला नाही. मात्र लोकांची गैरसोय होऊ नये यासाठी मानधन देत आलोय. सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर तोडगा काढण्यात येईल अशी माहिती नगरपंचायत मोखाड्याचे नगराध्यक्ष अमोल पाटील यांनी दिली आहे.
वर्षापासून आपल्या मोखाडा नगर पंचायतमध्ये 23 कर्मचारी कार्यरत आहेत. आम्ही किमान वेतन मागतोय. 1948च्या कायद्याने किमान वेतन आहे ते तेवढंच आम्ही मागतो, त्यापेक्षा अधिक मागत नाही. आणि आमचं 4 महिन्याचं पेमेंट थकीत आहे. आम्ही वारंवार संचालकांकडे तसेच कामगार आयुक्तांकडे जातो, त्यांना पत्र दिलेत, मुख्याधिकारी आमचे त्यांना पत्र दिलेत.
घोडबंदर येथील पातलीपाडा उड्डाणपुलाजवळ 2 अवजड वाहने उलटल्याने घोडबंदर मार्गावर बुधवारी सकाळी मोठ्या प्रमाणात वाहतूक ठप्प झाली होती. यामुळे काही वाहन चालक विरुद्ध दिशेने वाहन चालवत होते. त्यामुळे कोंडीत अधिक भर पडली.
त्यानंतर आणखीन एक अवजड वाहन येथेच उलटले. त्याचा परिणाम वाहतूक व्यवस्थेवर झाल्याने वाहतूक कोंडी अधिक वाढली. ठाण्याहून घोडबंदरच्या दिशेने रसायनांनी भरलेली पोती घेऊन कंटेनर वाहतूक करत होता. या वाहनामध्ये तब्बल 35 टन वजनाची पोती होती. बुधवारी पहाटे 2 वाजताच्या सुमारास कंटेनर पातलीपाडा उड्डाणपुलाजवळ आला असता वाहन चालकाचे नियंत्रण सुटून हा कंटेनर उलटला. त्यानंतर आणखी एक अवजड वाहन येथेच उलटले. त्याचा परिणाम थेट वाहतुकीवर झाला आहे. अपघातग्रस्त वाहनामध्ये मोठ्या प्रमाणात साहित्य असल्यामुळे बुधवारी दुपारपर्यंत येथील वाहतूक कोलमडली होती. निरोप घेण्यापूर्वी पाहूया एक महत्त्वाची बातमी. महिला बचत गटांनी गणपती मूर्ती व्यवसायात घेतलेल्या गरुड झेपेची गणेश मूर्ती निर्मितीचे गाव अशी ओळख असलेल्या रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील 17 महिला बचत गटांनी उमेद अभियान अंतर्गत गणपती मूर्ती व्यवसायात प्रवेश केला. या व्यवसायातून सुमारे 35,000 गणेश मूर्ती तयार केल्या असून त्यातून त्यांनी 2,89,50,000 रुपयांची उलाढाल केली आहे. ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत पेण तालुक्यात जिल्हा परिषद दादर गटामध्ये प्रहार महिला प्रभाग संघाची स्थापना केली असून यामध्ये 17 ग्रामसंघांचा समावेश आहे. या ग्रामसंघात 441 महिला बचत गट जोडलेले असून त्यापैकी 17 बचत गटातील महिला या गणपतीच्या व्यवसायात सहभागी झाल्या आहेत. महिला बचत गटांनी सुमारे 35,000 गणपती मूर्ती तयार केल्या असून त्यामधील 1500 गणपती मूर्ती परदेशात पाठवण्यात आल्या आहेत. गणपती मूर्ती व्यवसायातून महिला बचत गटांनी 2,89,50,000 रुपयांची उलाढाल केली आहे. या होत्या सागर डिजिटलच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा लवकरच भेटू नव्या बातम्यांसह. तोपर्यंत धन्यवाद.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.